गुड मॉर्निंग माझ्या मित्रमैत्रिणींनो, तर कशा आहात, बरे आहात ना? आणखी एका माझ्या नवीन व्हिडिओवरती खूप खूप मनापासून तुमचं स्वागत करत आहे. तर आता वाजलेले आहे सकाळचे नऊ वाजलेले आहेत आणि आरोहीचे पप्पा पण गेलेले आहेत कामावरती. टिफिन गिन त्यांच्या देऊन दिली त्यांच्याजवळ आणि ते गेलेले आहेत. तर आता सकाळचा टाईम झालेला आहे, तर पूर्ण कामं झालेले आहे, फक्त हे बाहेरचे कामं राहिले, आतमधचे ते स्वयंपाक वगैरे सर्व झालेला आहे माझा. तर व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत, स्किप न करता. आणि तुम्हाला हात जोडून आणखी डबल विनंती करते की पूर्ण बघत जा माझे व्हिडिओ. आणि जे नवीन असाल चॅनलवरती न नक्की सबस्क्राईब करत जा आणि कमेंट करत जा, म्हणजे व्हिडिओ कसा वाटलं माझं. जर काही चुका असेल तर त्याच्यामध्ये पण तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. तर आता हे घराला कसं पूर्ण जाडके लागलेले आहेत थोडेफार, ते काढून घेते. आणि जे पडदा आहे तो खूप किटलेला आहे, पांढऱ्या कलरचा असल्यामुळे लवकरच किटते. तर एक पडदा काढून घेते धुण्यासाठी. आणि हे जे खिडकीवरून जे जाडके लागलेले आहेत ते पण काढून घेते फळ्याच्या साहाय्याने. आणि आरोही पण दिवाणावरती उभी आहे, बघू शकता तुम्ही. तर राम पण खाली बसून आहे, तो खेळून राहिलेला आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर आता मी हातामध्ये फळा घेतलेली आहे आणि दिवाणावरती चटई म्हणजे पूर्ण पसरवलेली आहे, कारण की दिवाणावरती पूर्ण धूळ वगैरे उडते म्हणून, कारण गादी असल्यामुळे लवकरच खराब होते. तर पूर्ण आता जाडके काढून घेते मी. आता हे स्टीलचे डबे ठेवलेत आणि जर्मनचे डबे ठेवले आहेत त्या रॅकमध्ये, तर ते पण पूर्ण डबे खाली काढून घेते आणि तिथून पण साफ करून घेते. कसं धूळ वगैरे तिथं पण बसते. तर इथं मी आठवड्यातून पुसतच राहते हे रॅक डबे ठेवण्याची. मग मला ते दुसरी पण रॅक पुसायची आहे, ते तिथले पण भांडे काढायचे मला. अगोदर हे डबे गिने आहेत ते अगोदर काढून घेते मी, मग याला पण पुसायचे आहे पाण्याने. बघू शकता तुम्ही दोन्ही रॅकमधले पूर्ण भांडे काढलेले आहेत आणि अर्धे भांडे दि दिवाणावरती ठेवले आहेत आणि अर्धे भांडे म्हणजे डबे आहेत ते जर्मनचे आणि स्टीलचे, स्टीलचे एक दोनच डबे आहेत, तर मी त्याला खाली ठेवलेली आहे. आता फळ्याने इथून झाडून घेते अगोदर.
तर आता इथून झाडू मारून झालेले रॅकला, म्हणजे अशी स झटकली होती झाडूने. आता ओला फडका घेतलेली आहे, तर आता ओल्या फडकाने हे रॅक पूर्ण पुसून घेते. तर मी हप्त्यातून एक दोनदा पुसतच राहते हे रॅक, कारण की धूळ वगैरे बसते आणि याच्यावरती डबे जर्मन ठेवले राहते आणि भाजीपाल्याचे टोपले पण ठेवले राहते, तर म्हणून जास्त धूळ बसते. बघू शकता भांडे कसे पसरलेले आहेत, डबे वगैरे अर्धे दिवाणावरती आणि अर्धे खाली ठेवलेले आहेत. तर इथे डबे ठेवण्याची रॅक पूर्ण पुसून झालेली आहे. आता ते पण वाळूनच राहिलेली आहे. आता मी ती याच्यामध्ये मी गरम पाणी घेतलेले आहे केटलीमध्ये आणि गरम पाण्यामध्ये मी निरमा टाकलेली आहे. तर मी नेहमी मला रॅक पुसायची राहते तर मी अगोदर गरम पाणी करून घेते, मग त्याच्यामध्ये निरमा टाकते, नंतर असे रॅक पुसते. तर पूर्ण त्याच्यावरचं चिकटपणा राहते रॅकमधला पूर्ण निघून जाते. न नाहीतर कात्यानं पण घासते कधी कधी. मला घासायची राहिले तर कसं रॅक काढायला लवकर जमत नाही रॅक. तर आरोहीचे पप्पा ज्या दिवशी घर राहिले कधी घासायचे राहिले तर त्यांनाच कधी काढून मागते. आणि कसं आता उन्हाळ्यात पण घासू शकत नाही, कसं पाण्याची प्रॉब्लेम आहे, प्रॉब्लेम असल्यामुळे आमच्या इकडे पाणी कसं दुसरीकडून आणावं लागते, घरचे नळ काही जास्त येत नाही. तर आरोहीचेच पप्पा पाणी भरतात, थोडं दूरच जावं लागते पाण्यासाठी. तर आता हे पण रॅक पूर्ण पुसून घेते मी. तर इथे पूर्ण रॅक दोन्ही पण रॅक पुसून झालेली आहे आणि थोडेफार भांड्यावरती धूळ उरलेले होते तर ते ओल्या कापडाने मी पुसून घेते पूर्ण. म्हणजे ज्याला ज्याला धूळ उरलेला आहे तर ते मी पुसून घेते ताटी लागून. आणि बाकीचे जर्मनचे डबे आहेत त्यांना पण पुसायचे आहेत, त्यांच्यावरती पण धूळ उरलेला आहे. तर कसं जेव्हा मला पापडं कुरडया ठेव करायचे होते तर हे भरले त्यांना पूर्ण. आता डबे पॅक आहेत, त्याच्यामध्ये सर्व पापडं कुरड्या ठेवलेल्या आहेत डब्यामध्ये. तर आता घासायला काही परवडत नाही, कारण की मी अगोदरच घासून ठेवली होती पापडं ठेवण्याच्या अगोदरच. तर याला आता मी पुसूनच घेते. आणि दोघं बहीण भाऊ मस्तपैकी खेळून राहिले. त्यांचे जेवढं औषधीचे बाटल्या आहेत लहान लहान, म्हणजे दोघं बहीण भावाचे, तर त्याच्यासोबत ते खेळून राहिलेले आहेत.
तर पहिल्या रॅकमध्ये पूर्ण भांडे लावून झालेले आहे, बघू शकता तुम्ही. तर आता जे जर्मनचे डबे वगैरे आहेत ते पण आता दुसऱ्या रॅकमध्ये लावून घेते मी. तर आता पूर्ण लावून झालेले आहे तिथे. तर आता मी इथे पूर्ण झाडू मारून घेते आणि पूर्ण कचरा आहे आतमधचा तो पूर्ण बाहेर काढून घेते. तसं मी सकाळला जागा झाडून ठेवते. तर आणखी कचरा कसं झा जमा झाला, जाडके वगैरे काढला तर एक रूम असल्यामुळे लवकर जाडके वगैरे लवकरच लागतात, तर म्हणून मी आज जाडके काढले मी. आणि राम खेळता खेळता झोपून गेला तो, तर त्याला पाळण्यामध्ये टाकलेली आहे. आणि आरोही लेखन धरून लिहून राहिलेली आहे पाटीवरती. तर ते पाटी पण बरोबर लिहि याच्यावर लिहिता येत नाही, घसरल्यावानी होते, तर लिहितच नाही त्या पाटीवर. तरी पण ते पाटीवर लिहिण्याचा प्रयत्न करते, काही पण खिचडत राहते. आणि राम झोपला तर उठेपर्यंत पूर्ण काम कंप्लीट करून घेते. तर तरी पण तो राहिला, काही खेळायला दिला तर तो राहून जाते, खेळत राहते. काही दिलं तर त्याच्याजवळ कोणती पण वस्तू द्या तर तो त्याच्यासोबतच खेळत राहते. माझ्या सबस्क्रायबरांना एक गुड न्यूज सांगायची आहे की माझे तीन हजार सबस्क्रायबर कंप्लीट झाले आहेत आणि तुमचा सपोर्ट असंच शेवटपर्यंत राहू द्या. जसं तुम्ही माझे शॉर्ट व्हिडिओ बघता तसंच तुम्ही लाँग पण व्हिडिओ बघत जा, स्किप न करता. आणि आमच्या गरिबाचं पण स चांगलं हो हो होणार असं आम्हाला पण वाटते. आणि माझे पूर्ण व्हिडिओ बघत जा आणि तुमच्या सपोर्टची खूप खूप गरज आहे. आणि माझं डेली ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करते. जसं माझे एक रूमचं रुटीन असतं, पण कसं आरोहीच्या पप्पासमोर मी व्हिडिओ काढत नाही, कसं त्यांना आवडत नाही व्हिडिओ काढणं आणि त्यांना वाटत नाही की काढावं व्हिडिओ घेणं, म्हणून त्यांना माहीत नाही. तर एकदा माहीत झालं होतं त्यांना व्हिडिओ काढते म्हणून, तर त्यांनी मला खूप समजवला की व्हिडिओ नाही काढायचं, मुलांकडे लक्ष कर असं तसं. तर मी हो म्हणली होती नाही काढणार व्हिडिओ, तरी पण मी व्हिडिओ काढते, कारण की खरंच असं वाटते की आपला पण नवऱ्याला आपला सपोर्टची गरज आहे. कसं एकाच्या भरोशावर काही घर काही चालत नाही. भले ते नाही म्हणून म्हणत असतील की नको व्हिडिओ काढू, नको व्हिडिओ काढू, आणि कुठं मी कामाला पण सुद्धा जाऊ नाही शकत दोन मुलांना टाकून. म्हणून मी यूट्यूबवर व्हिडिओ टाकणं सुरुवात केलेली आहे. तर रोजचं मी आता व्हिडिओ टाकते. तर तसं काही मला व्ह्यूज काही मिळत नाही, येत नाही व्ह्यूज. रोज डेली ब्लॉग टाकते तरी पण तरी पण मी हार नाही मानणार, तरी पण मी रोज व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करते. जसं माझं रोजचं रुटीन असतं, फक्त तुमच्या सपोर्टची गरज आहे. तर तर इथे माझे पूर्ण काम झालेले आहेत. आंघोळ वगैरे, आरोहीची आंघोळ झालेली आहे, फक्त राहिलेली रामची आंघोळ. आणि बघू शकता पूर्ण रॅक पुसून झालेले आहे आणि डबे पण लावून झालेले आहेत, दोन्ही पण रॅक व्यवस्थित. आणि माझ्या बोलण्यामध्ये काही चुकी होत असेल तर नक्कीच मला कमेंट करून नक्कीच सांगत जा तुम्ही, तर माझी चुका दुरुस्त करण्याचा मी प्रयत्न करत जाईन. आणि इकडे आरोही मला मोबाईल दे म्हणून राहिलेली आहे. आणि बघू शकते गॅस पण व्यवस्थित पुसून झालेली आहे. गॅस तर पुसावंच लागते. तर एक वट्टा तर अगोदरच मी पुसलेली होती आणि राम पण झोपलेलाच आहे. आणि माझी व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा.
उठला का रे रामा?
बघू शकता राम पण उठला. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तर बाय बाय.